आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
शासनाच्या विविध योजनांचा लाभ संघटनेमार्फत शेतकरी व अन्य गरजूंना मिळवून दिला जातो, अशी माहिती प्रहार संघटनाचे जुन्नर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र थोरात यांनी दिली आहे. जुन्नर तालुक्यातील सर्व विधवा महिला भगिनी, दिव्यांग बांधव, निराधार व अन्य संजय गांधी योजनेतील लाभार्थी यांना सूचित करण्यात येते की आपले डीबीटी बोर्डिंग जुन्नर येथील संजय गांधी ऑफिस या ठिकाणी करून घ्यावे. डीबीटी बोर्डिंग करण्यासाठी आपली उपस्थिती गरजेची आहे. जोपर्यंत डीबीटी बोर्डिंग होणार नाही, तोपर्यंत अनुदानाचे पैसे खात्यात येणार नाहीत. जाताना सोबत आधार card, bank passbook xerox, bank व आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक सोबत घेऊन जावे. ज्या कोणाचे डीबीटी बोर्डिंग झाले आहे त्यांनी खात्री करून घ्यावी. कागदोपत्री काही अडचणी आल्यास फोनद्वारे संपर्क साधावा. प्रहार दिव्यांग विधवा निराधार व शेतकरी क्रांती आंदोलन संघटना जुन्नर तसेच जुन्नर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र थोरात, मोबाईल क्रमांक 9860664463, उपाध्यक्ष मंगलताई गांजवे, मोबाईल क्रमांक 9860371125, तालुका सचिव गोविंद कुतळ सर, मोबाईल क्रमांक 9527630897 यांना संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, जुन्नर, पुणे.
सध्या किती जोमाने सुरू आहे, तालुक्यात काय परिस्थिती आहे, कोण कोण कार्यकर्ते तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढत आहेत सध्या दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी?
दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी तालुक्यामध्ये सर्वच आमचे कार्यकर्ते चांगल्या जोमाने काम करत आहेत आणि खूप ताकदीने लढत आहेत आणि सर्वच कार्यकर्त्यांची आम्हाला साथ चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यामध्ये विधवा असेल, परित्यक्ते असेल, दिव्यांग बांधव असेल, या सर्वांचे चांगल्या पद्धतीने योगदान आहे. चांगल्या पद्धतीने आम्हाला ते फॉलोअप करतात. त्यामध्ये जे हे आहेत आमचे कार्यकारिणीमध्ये आमचे जे सहकारी आहेत ते चांगल्या पद्धतीने आमच्या खांद्याला खांदा देऊन जे काम करतात ते गोविंद कुतळ सर असतील, बलगमताई गांजू मॅडम, त्याच प्रकारे बाळासाहेब आहेर असतील, महेंद्र शेठ फापाळे असतील, ओतूरचे डमाले असतील, असे भरपूर पद्धतीने आम्हाला साथीला साथ देणारे, खांद्याला खांदा देऊन काम करणारे आमच्या बरोबर सहकार्य आम्हाला चांगल्या पद्धतीचे सहकार्य आम्हाला लाभले.
सध्या तालुक्यात?
तालुक्यात किती सदस्य आहेत तुमचे कार्यकारिणी?
आमचे सदस्य भरपूर आहे, कार्यकारिणी सदस्य आहे. पण माझी काय झालेली, माझी नवीन नियुक्ती झाल्यामुळं मी आता त्या पद्धतीनं कार्यकारिणीशी मी जोडत आहे. त्या पद्धतीनं नवीन नियुक्त्यांचं नियोजन चाललेलं आहे.
नवीन नियुक्ती.
त्या पद्धतीने आपल्याला थोडासा वेळ तर जाणारच, पण थोड्याच काळ दिवसामध्ये तुम्हाला तालुक्यामध्ये पूर्ण पद्धतीनं कार्यकारिणी बॉडी ही तुम्हाला तयार दिसेल.
थोरात साहेब, आपण प्रहार संघटनेचे जुन्नर तालुका अध्यक्ष आहात. नेमकं आपण दिव्यांग बांधवांना काय आवाहन केलंय? सोशल मीडियावर आपली एक पोस्ट व्हायरल होत आहे.
आव्हान अशा पद्धतीने केलंय की डिसेंबर महिन्यापासून जे सरकारचे अनुदान येत आहे, विधवा असेल, दिव्यांग असेल, परित्यक्ते असेल, अन्य कोणी संजय गांधी योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना जे अनुदान गव्हर्नमेंट देत आहे, मानधन, मानधन म्हटलं जातं त्याला, तर ते मानधन त्यांना डिसेंबरपासून त्यांच्या खात्यात वर्ग झालेलं नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्या गोष्टीची पडताळणी केली त्यावेळेस असं लक्षात आले की डॉक्युमेंटरी काहींचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही आता त्या संदर्भामध्ये प्रत्येक दिव्यांग असेल, विधवा महिला असेल, परित्यक्ता असेल, त्यांना या पद्धतीची सूचना दिलेली आहे की संजय गांधी योजना जुन्नर येथील संजय गांधी जे ऑफिस आहे, योजनेचे जे ऑफिस आहे त्या त्या ठिकाणी जाऊन डीबीटी बोर्डिंग हे आपले डॉक्युमेंटरी करायची आहे. डीबीटी बोर्डिंग झाल्याच्या नंतर आपले पुढील जे पैसे आहे ते तुमच्या खात्यामध्ये वर्ग होतील. अशा पद्धतीचं आपण आव्हान महिला, विधवा, दिव्यांग, परित्यक्त्या यांच्यासाठी तालुक्यामध्ये केलेले आहे.
काय काय कागदपत्र लागणार त्यासाठी?
त्यासाठी लागणारे कागदपत्र असे की तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि आधार कार्ड बँक पासबुकला जो मोबाईल नंबर तुमचा लिंक आहे, KYC केलेला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला संग घेऊन जावा लागेल.
KYC.
त्यासाठी तुम्हाला एक OTP पडतो, तो OTP त्या ठिकाणी तो सांगावा लागतो. त्यासाठी तुम्हाला मोबाईलची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. या कागदपत्रांची पूर्तता जी आपल्या सोबत घेऊन जाऊन ते डीबीटी बोर्डिंग प्रत्येक लाभार्थ्याने ते करून घ्यावी.
किती दिवस रखडलेलं आहे हे अनुदान काय आहे सध्या?
सध्या अनुदान आता डिसेंबर पासून आणि डिसेंबरचा पण महिना त्यात असेल किंवा आहे, डिसेंबर पासून हे अनुदान रखडलेलं आहे आणि या अनुदानाची जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत प्रत्येक दिव्यांग, विधवा असेल, परित्यक्ते असेल, प्रत्येकाला या पैशाची खूप गरज आहे. दिव्यांगांना त्या पैशाची खूप गरज आहे. ज्यावेळेस हे पैसे जमा झाले नाही, प्रत्येकाची काहींचा उदरनिर्वाह त्या पैशावर चाललेला आहे आणि त्यामुळं बऱ्याच जणांचे आम्हाला फोन येतात, साहेब काय झालं, पैसे जमा नाही झाले. आम्ही त्याचा फॉलोअप घेतोय.
भविष्यात लवकरात लवकर हे पैसे न जमा झाल्यास तुमचं काय आंदोलन असणार आहे, काय तुमचा इशारा आहे?
हो, जर या पैशाला विलंब लागला तर त्या पद्धतीची भूमिका आम्ही घेणार आहे.
काय करणार आहात? आंदोलन आहे का मोर्चा?
अजून तसं काय आम्ही ठरवलेलं नाही, पण ज्या वेळेस ती वेळ येईल त्यावेळेस नक्कीच प्रहार संघटना त्या गोष्टीला तत्पर आहे आणि आंदोलन छेडायची वेळ आली तरी आंदोलन पण आम्ही करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.